Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य. जानेवारी महिन्यात येणाऱ्या मकर संक्रांती सणानिमित्त पर्यावरण तसंच सजीवांसाठी धोकादायक असलेला तसंच शासनाने विक्री व वापर साठवणुकीसाठी बंदी असलेल्या नायलॉन मांजाची छुप्या रीतीने विक्री होत असते. पतंगाचा नायलॉन मांजा लागून जखमी झाल्याबाबतचे गुन्हे यापूर्वीच बऱ्याच पोलीस ठाण्यात दाखल आहे. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी नायलॉन मांजाच्या विक्री, वापर तसंच साठवणूक करणाऱ्यांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. 29/11/2025 रोजी पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरे, सिन्नर पोलीस ठाणे यांना गुप्त बातमी मिळाली की मनेगाव शिवारातील भाटजिरे मळ्यात एका शेडमध्ये शासनानं बंदी घातलेला नायलॉन मांजाचा बाजारात विक्री करण्याच्या उद्देशानं साठा करून ठेवलेला आहे. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरे यांनी पोलीस ठाण्याकडील पोलीस हवालदार समाधान बोराडे, नितीन डावखर, पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा कोकाटे, आप्पासाहेब काकड, प्रशांत सहाने असं पथक तयार करून त्यांना बातमीप्रमाणे खात्री करून कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्यानुसार नमूद ठिकाणी छापा कारवाई केली असता इसम नामे शंकर उर्फ आशुतोष राजेंद्र शिंदे, वय 27 वर्ष, राहणार सुतार गल्ली, सिन्नर, तालुका सिन्नर याच्या कब्जात mono KTC, hero plus, Monofil gold इत्यादी कंपनीच्या नायलॉन मांजाचे एकूण 19 बॉक्स म्हणजेच 1104 रीळ असा एकूण 9,40,800 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्यानं सदरचा मुद्देमाल तसंच आरोपी ताब्यात घेण्यात आला आहे. आरोपी शंकर उर्फ आशुतोष राजेंद्र शिंदे, वय 27 वर्ष, याच्या विरोधात सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, नाशिक ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी कांतीलाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरे यांनी दिलेल्या आदेशान्वये सिन्नर गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार समाधान बोराडे, नितीन डावखर, पोलीस शिपाई कृष्णा कोकाटे, आप्पासाहेब काकड, प्रशांत सहाने यांच्या पथकानं उत्कृष्ट कामगिरी केली आहे. पुढील तपास हेमंत तांबडे हे करीत आहेत.